सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
राष्ट्रीय पँथर्स आघाडीच्या वतीने जागतिक आदिवासी दिन साजरा. राष्ट्रीय पँथर्स आघाडीच्या वतीने नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून संघटनेचे सर्वेसर्वा पँथर्स अविनाश राऊत यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक आदिवासी दिन जिल्हा पालघर येथे काँग्रेस भवन येथे साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय पँथर्स आघाडीचे सर्व जिल्ह्यांचे प्रमुख पदाधिकारी व संघटनेचे प्रमुख नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. नैसर्गिक कला, नैसर्गिकरित्या जीवनशैली व निसर्गालाच आपले दैवत मानून निसर्गाची पूजा करणाऱ्या, नैसर्गिक वेशभूषा, सांस्कृतिक विविधतेने नटलेल्या माझ्या तमाम आदिवासी बांधवांना विश्व आदिवासी दिनानिमित्ताने संघटनेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकासंदर्भामध्ये चर्चा करून उचित निर्णय घेण्यात आले. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी. निवेदिका स्वप्नाली खरात, अंबाडी.